नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांती दिवशी सुद्धा आम्ही आलो. जरा आज लवकर जायचंय सण करण्यासाठी. आज 9 वाजायला तर फडाच्या बाहेर निघालो पाहिजेत, 1.5-2 टन घेऊन. फक्त फक्त आपली हजेरी लावायची. पहिलं मी काय म्हणायचो, लहान होतो तेव्हा, लोक सणा दिवशी सुद्धा बसत नाहीत. सणा दिवशी बी पळते ऊस तोडायला. काय सण काय 12 महिन्यातून एक वेळेस येतोय, पण आज त्या ठिकाणी पोहोचल्याशिवाय कळत नाही. कारण जबाबदारी जर अंगावर पडली तर मग मात्र माणूस सण वार, ऊन वारा, पाऊस, थंडी याचा नाही विचार करीत. कारण लहानपणी मी म्हणायचो, लोक कसे ऊस तोडायला जाते बाबा संक्रांती दिवशी सुद्धा. आणि आज स्वतः मीच आलोय, कारण जबाबदारी कुटुंब सांभाळायची खूप अवघड असते मित्रांनो. आता जास्त वेळ तापून मी चालणार नाही, कारण आपल्याला लवकर जायचंय आज. तर मित्रांनो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.